चहा उद्योजक हे खूप झालेले असले तरी औद्योगिक क्षेत्रात त्यांचा मोलाचा वाटा विसरून चालणार नाही. त्यांची दखल कुणीतरी घेतलीच पाहिजे. कारण चहाला मरण नाही, चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हा लागतोच. तर आपले हे चहा उद्योजक सर्वांना वेळोवेळी चहा पुरवून लोकांच्या थकल्या शरीराला फुर्ती मिळवून देतात. उदास मनावर हळूवार फुंकर घालून नैराश्येची साय बाजूला सारतात. कडक चहाने कुणाच्याही चेहऱ्यावर हास्य फुलवू शकतात. मग अशा चहा उद्योजकांचे मनोबल उंचवण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी माननीय आमदार विक्रमसिंह सावंत साहेब यांनी एक उपक्रम राबवण्याचे आयोजिले. हा उपक्रम त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्याचे ठरवले. The king of tea, चहा माझा सर्वात भारी या उपक्रमासाठी विक्रम सावंत साहेबांसोबतच सामान्य जनतेनेही चहा विक्रेत्यांना मजबूत पाठिंबा दर्शवत त्यांचे मनोबल अजूनच उंचावण्यासाठी आपापल्या परीने मदत देखील केली. या उपक्रमामध्ये जतच्या बऱ्याच उद्योजकांनी अगदी अंतिम टप्प्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हिरिरीने भाग घेऊन भरघोस असा प्रतिसाद दाखवला आणि बक्षीसही पटकावली. दिनांक चार फेब्रुवारी माननीय आमदार विक्रम सावंत साहेब यांच्या वाढदिनी त्यांच्याच शुभहस्ते या उपक्रमाचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या जोशात पार पडला. त्यानंतरही जिंकलेल्या चहा उद्योजकांनी आपापल्या परीने परत विजयाचा जल्लोष साजरा केला. त्यापैकी प्रथम क्रमांक पटकावलेले सोहेल टी हाऊस यांनी साजरे केलेले जल्लोषाचे काही क्षण. रस्त्यावर मिरवणूक काढून असो किंवा डी जे लावून रस्त्यावरती नाचणं असो.
It's A D.
विक्रम सावंत यांच्या या कौतुकास्पद कामगिरीसाठी त्यांचे त्रिवार आभार. कारण समाजातील एक एक लहान मोठ्या घटकापर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी काही ना काही उपक्रम राबवणं हे समाजासाठी प्रेरणादायी आहे.